नमस्कार, मी अनिल जाधव. ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण रोज सायंकाळी पाच वाजता पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आपण रोजप्रमाणे आज सोयाबीन, कापूस, कांदा, गवार आणि ज्वारी या महत्त्वाच्या पिकांचा बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात आपण कापसापासून. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी कापसाच्या भावात चढउतार दिसून आले. काही बाजारांमध्ये सरासरी भाव कमी तर काही बाजारांमध्ये वाढलेला दिसून आला. एकूणच देशभरातील सरासरी दर पातळी मात्र आपल्याला सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान दिसून आली. वायद्यांचा विचार करता शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजार काहीसा कमी होऊन ऐंशी सेंटवर बंद झाला होता, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार दोनशे रुपयांवर होते. कापूस बाजारातील चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीन बाजाराचा विचार करता आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीन वाढलं होतं. सोयाबीनचे वायदे बारा पूर्णांक एकोणपन्नास डॉलर प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे पुन्हा एकदा तीनशे सत्याऐंशी डॉलर प्रतिटनावर पोहोचले होते. देशातील बाजारात मात्र भाव कायम आहे. सोयाबीनचा बाजार आजही चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीन बाजारातील हे चढ उतार आणखी काही दिवस आपल्याला दिसू शकतात असा अंदाज या अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया कांद्या बाजारात काय सुरू आहे. कांद्याच्या बाजारात मागील दोन दिवसांपासून काहीशी सुधारणा दिसून आली. बहुतांशी बाजारांमध्ये कांद्याचा भाव क्विंटल मागे पन्नास ते शंभर रुपयांनी वाढला होता. बाजारातील कमी झालेली आवक आणि मागणी टिकून असल्यामुळे दरात काहीशी सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगत होते. कांदा आज चौदाशे ते सतराशे रुपयांच्या दरम्यान विकला गेला. कांदा बाजारातील आवक पुढील काही दिवसानंतर आणखी कमी होण्याची शक्यता असल्याचं देखील व्यापारी सांगत होते. तिकडे भाजीपाला बाजारात गवार चांगला भाव खाताना दिसून येत आहे. बाजारात गवारची आवक कमी आहे, तर दुसरीकडे गवारचा उठाव चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव टिकून आहेत. गवारच्या उन्हाळी लागवडीसाठी अनेक भागात पाण्याची टंचाई होती. आजही पिकाला बहुतांशी ठिकाणी पाणी कमी पडत असल्याचं शेतकरी सांगतायत. त्याचा परिणाम गवारच्या बाजारातील आवकेवर झाला. त्यामुळे गवारचा भाव चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. गवारचा भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. तिकडे धान्य बाजारामध्ये गवारचे भाव मागील दोन महिन्यांपासून नरमलेले आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर आवक वाढून ज्वारीच्या भावावर दबाव आला आहे. ज्वारीचा पेरा काहीसा वाढल्यानं उत्पादन वाढल्याचा हा परिणाम असल्याचं व्यापारी सांगत आहेत, तर उत्पादकता कमी राहिल्याचं शेतकरी सांगतायत. पण बाजारातील आवक वाढल्यानं दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांचा भाव सध्या ज्वारीला मिळतोय. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळतोय. ज्वारीवरचे सध्याचे भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असंही काही अभ्यासक आणि व्यापारी सांगतायत. हे होतं आज आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे भेटूयात आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.